नमस्कार, रामकृष्ण हरी. Vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आपल्याला इथं भेटायला कोण आलेले ते, हे दादा आलेले ते, हे बाबा आलेले ते. तर दादा, तुम्ही तुमची ओळख सांगा, कुठून आले आणि भेटायला आले बाबा येते?
आम्ही यूट्यूबचे दररोज यांचे व्हिडिओ बघतो. आम्ही नागिनीवर यांचं औषध लावलं, एकदम परफेक्ट उपाय झाला त्यांचा, खपल्या पडून गेल्या.
दादांचं म्हणणं आहे, आपण जो नागिनीवरती व्हिडिओ बनवला आणि ते औषध दादाने आणलं दुकानामधून आणि दुसऱ्या पेशंटला गेलं तर त्याचा एकदम 100% दादांना रिझल्ट आलेला आहे.
100% रिझल्ट.
हा, 100%. तर दादा म्हणतात व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहिती बरीचशी खरी आहे. बघा, काही माहिती आपण कशी पूर्वजांच्या अभ्यासातून सांगतो, काही आपण केलेल्या अनुभवातून सांगतो, काही तुम्हाला ग्रंथाच्या माध्यमातून सांगतो. हा, तसेच हे बाबा पण आलेले होते. बाबांचं पण आपल्या चॅनलवर स्वागत आहे. बाबा यांचं गाव आहे हा, कोनांबा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, इथून बाबा हे आलेले होते.
कोनांबा.
तर अशा प्रकारे बाबा, तुम्ही इथं आता कशासाठी आलते तुम्ही आपल्याकडे?
आम्ही आता पांढरीची काठी घेतली, हात जोडी पाय जोडी घेतली.
तर बघा, दादा आणि बाबा आपल्याकडे पांढरीची काठी न्यायला आलेली होती. ते बघा, आता दादांना आपण ही पांढरीची काठी देणार आहे. दादांना पांढरीची काठी आणि ही पायपडी नावाची वनस्पती, जी आपला सगळ्यात युट्यूबवर फेमस झालेला जो व्हिडिओ आहे, तर ही वनस्पती नेण्यासाठी दादा ते आपल्याकडं आलेले होते. तर दादांचा खूप आभार आणि दादांनाही आपण आता इथं दिलेले. बाबा आणि दादा हे सिन्नरवरून आपल्याकडं आलेले होते आणि ते आपले काही व्हिडिओ कायम बघतात आणि ते सांगतात की महाराज, तुमच्या व्हिडिओचा खरोखर रिझल्ट आहे. तर अशा प्रकारे चला, दादा बाबा आले, भेटून तुम्हाला खूप आनंद झाला.
आनंद झाला.
हा, आनंद झाला. हा, चालेल. तर अशीच माहिती आपण आपल्या चॅनलवर पोहोचवत राहणार आहे. चला, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.